नराधमाला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी जोर धरतीये. नागरिक आक्रमक झालेले आहेत. आंदोलनकर्त्यांनी गेट तोडून कोर्टात प्रवेश केल्याची ही दृश्य सध्या तुम्ही पाहू शकताय. यावरूनच या घटनेची दाहकता किती असेल हे आपल्याला समजू शकताय. सध्या ही संपूर्ण स्थिती नियंत्रणात आलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीला कोर्टात हजर करण्यात आलेला आहे असा गैरसमज नागरिकांमध्ये झाला आणि या गैरसमजातूनच नागरिकांनी गेट तोडून आतमध्ये प्रवेश केला अशी माहिती पोलिसांनी दिलेली आहे. त्यामुळे हा गैरसमज दूर झाल्यानंतर नागरिकांचा जमाव नियंत्रणात आणणं शक्य झालं असं देखील त्यांनी सांगितलं. आपण ही सध्या दृश्य पाहू शकतोय. आंदोलकांचा संताप उफाळून आलेला होता. चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण राज्यभरच याचे पडसाद उमटतायत. सध्या मालेगावकर चांगलेच आक्रमक झालेले आहेत. नाशिककर, मालेगावकर म्हणा किंवा राज्यभरच या घटनेचा तीव्र निषेध केला जातोय. जिल्हाधिकारी कार्यालयावर देखील मूक मोर्चा काढण्यात आला होता. आपण पाहू शकतोय या आंदोलकांचा संताप किती उफाळून आलेला आहे. कोर्टाचं गेट तोडून हे सगळे आंदोलक कोर्टाच्या परिसरात शिरलेले आहेत. मात्र आता सध्याची अशी अपडेट आहे की ही परिस्थिती नियंत्रणात आलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नागरिकांचा गैरसमज झाला, आंदोलकांचा गैरसमज झाला, आरोपीला कोर्टात सादर करण्यात आलेला आहे अशी माहिती नागरिकांना मिळाल्यानंतर आंदोलकांनी गेट तोडून आतमध्ये प्रवेश केलेला आहे. मात्र हा गैरसमज दूर झाल्यानंतर या संपूर्ण जमावाला आटोक्यात आणणं, नियंत्रणात आणणं पोलिसांना शक्य झालं अशी माहिती पोलिसांकडून मिळाली.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.